असे मानले जाते की कळसूबाई ही कोळी समाजातील एक मुलगी होती. ती बारी या गावात राहत असे आणि तिला औषधी वनस्पतींचे खूप ज्ञान होते. ती निस्वार्थपणे गावातील लोकांची सेवा करत असे. कालांतराने तिच्या मृत्यूनंतर गावकऱ्यांनी तिची आठवण म्हणून या शिखराला तिचे नाव दिले आणि तिथे एक छोटे मंदिर बांधले. आजही आदिवासी समाजात कळसूबाईला आपली कुलदेवी मानले जाते. आज आपण आलो आहोत महाराष्ट्रातील सर्वात उंच शिखरावर. होय, अगदी बरोबर ओळखलंत, ते म्हणजे कळसूबाई शिखर. याला महाराष्ट्राचे एव्हरेस्ट म्हणूनही ओळखले जाते. हे विलोभनीय शिखर अहिल्यानगर जिल्ह्यातील अकोले तालुक्यात आहे आणि याची उंची आहे सोळाशे सेहेचाळीस मीटर. महाराष्ट्रातील ट्रेकिंगच्या शौकीनांसाठी हे एक उत्तम ठिकाण आहे. कळसूबाई शिखरावर पोहोचण्यासाठी अनेक मार्ग असले तरी बारी हे सर्वात लोकप्रिय ठिकाण आहे. जर तुम्हाला महाराष्ट्रातील सर्वोच्च शिखरावर जायचे असेल आणि निसर्गाचा मनसोक्त आनंद घ्यायचा असेल, तर कळसूबाई शिखर तुम्हाला नक्कीच आवडेल. मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत रामकृष्ण हरी.